शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज बारा जून दोन हजार चोवीस या तारखेदिवशी आपण सोयाबीन पेरणी करीत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आमच्या भागामध्ये पाणी सात आठ जूनला पडलेलं आहे. तर आपण बारा जून दिवशी पेरणी करीत आहोत. तर सात आठ जूनला पाणी पडलेला होता, पण तेवढी वल झालेली नव्हती. तर शेतकरी मित्र हो, तर आता हे वल आपली एक वितीच्या खाली हे वल गेलेले आहे. तर हे एक वितीच्या खाली वल गेल्यानंतरच तुम्ही पेरणी करीत चला, कारण आपलं बी गाबडण्याचा अंदाज असतो. तर त्यामुळं तुम्ही एक वितीच्या खाली बी गेल्यानंतरच तुम्ही पेरणी करीत चला. तर शेतकरी मित्र हो, आपल्या भागामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे आता पडलेला आहे. आज आपण पेरणीला सुरुवात केलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, आपल्या हे पेरणी यंत्र अठरा इंचावर हे अंतर आहे. हे आपल्यामधल्या ह्याचा फन टू फन अठरा इंच हे असं अंतर आहे. तर शेतकरी मित्र हो, हे आपलं पेरणी यंत्र सात फणाचं आहे. तर शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण कोणतं वाण घेतलेलं आहे सोयाबीनचं, तर त्याविषयी जाणून घेऊ. तर हे आपलं आहे विनम जे एस तीनशे पस्तीस. तर त्यामध्ये खत कोणतं आहे, तर खत हे आपलं वीस वीस झिरो तेरा हे वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, हे वीस वीस झिरो तेरा वापरण्याचं कारण म्हणजे यामध्ये आपल्याला वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद आणि झिरो टक्के पालाश आणि त्यामध्ये तेरा टक्के सल्फर मिळतं, म्हणून आपण हे खत वापरण्यासाठी निवडलेलं आहे. कारण सल्फर असल्यामुळं आपल्या आपल्या या सोयाबीन पिकाला बुरशी लागत नाही, म्हणून आपण हे वीस वीस झिरो तेरा वापरत आहे. तर शेतकरी मित्र हो, हे असे आपण रोजच्या रोज व्हिडिओ करीत जाऊ, म्हणजे तुम्हाला आणखी कोणची नवीन अपडेट जर हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्र हो, धन्यवाद.